यशवंत संघर्ष सेना महाराष्ट्र राज्य आणि हिंदवी बहुजन सेना महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने आळंदी नगरीमध्ये सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचे मुख्य सत्कार मूर्ती मराठा समाज आंदोलक योगेश केदार यांची शिवसेनेच्या मुख्य प्रवक्तेपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला आहे. ओबीसी चळवळीतील आंदोलक सोमनाथ काशीद यांची महाराष्ट्र राज्य ओबीसी द्वारा बारा बलुतेदार विभाग अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल भव्य सत्कार करण्यात आला आहे. यावेळी उपस्थित पाहुणे शिवसेना आळंदी शहराध्यक्ष राहुल चव्हाण, महाराष्ट्र न्यूज पुणे जिल्हा प्रतिनिधी दत्ता मिरासे, प्रवीण मस्के, कार्तिक मस्के, वैभव मस्के यासह इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. तसंच या दोन्ही संघटनांच्या वतीनं पाहुण्यांच्या हस्ते महिलांना धान्य वाटपही करण्यात आलंय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राजेश तिवटे यांनी केलंय, तर कार्यक्रमाचे मुख्य संयोजन यशवंत संघर्ष सेनेचे अध्यक्ष विष्णू कुराडे आणि हिंदवी बहुजन सेना पक्षाचे अध्यक्ष दत्ताभाऊ भुरे यांनी केलंय. यावेळी आळंदी नगरीतील महिला आणि पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम अहिल्यादेवी होळकर धर्मशाळेत यशस्वीपणे पार पडलाय.
लखलखत्या संथाजीच्या तलवारीतून उधळणाऱ्या तेज फुलांनी आई तुळजाभवानी चरणी सेवा मानणारे छत्रपती शिवराय, माता जिजाऊ. शिक्षणाची गंगा तुमच्या आमच्या दारापर्यंत पोहोचवणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. ज्या मातेचं मंदिर आहे का नाही माहीत नाही, पण ज्या मातेमुळे आज देव मंदिरामध्ये आहेत अशा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जागतिक दर्जाचे शास्त्रज्ञ डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम. देश घडवण्याच्या बाबतीमध्ये ज्या क्रांतिकारकांनी, ज्या साधू संतांनी आपल्या विचाराची, आपल्या प्राणांची आहुती देऊन देश घडवला, अशा सर्वच महामानवांना विनम्र अभिवादन करून थेट ज्ञानेश्वर माऊलीच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या अलंकापूरमध्ये आज आपले योगेशजी केदार साहेब यांची शिवसेना प्रवक्तेपदी निवड करण्यात आली महाराष्ट्र राज्याच्या, आणि आप-, आमचे यशवंत संघर्ष सेनेचे मार्गदर्शक आमचे सोमनाथ काशी साहेब यांची पण बारा बलुतेदार विभागपदी शिवसेनेच्या निवड करण्यात आली. त्याबद्दल आपण हा जो एवढा मोठा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला.
Ramrao Rathod, star Maharashtra news, Umarkhed.
Star health insurance mediclaim का आणि कशासाठी? आपत्कालीन वेळेसाठी जमापुंजी रक्कम ठेवलेली नसते म्हणून मेडिक्लेम. गरज लागल्यावर लगेच मेडिक्लेम कधीच मिळत नाही म्हणून मेडिक्लेम. कमी वयात मेडिक्लेम घेतली तर प्रीमियर सुद्धा कमी लागतो म्हणून मेडिक्लेम. मेडिक्लेम असल्यास कॅशलेस सुविधा मिळते म्हणून मेडिक्लेम. मेडिक्लेम नसेल तर नातेवाईकांकडे मदत मागावी लागते म्हणून मेडिक्लेम. मेडिक्लेम नसल्यास आर्थिक कोंडी होते, आयुष्य किमान दोन ते पाच वर्षांनी मागे येते म्हणून मेडिक्लेम. संपूर्ण मनशांती आणि लक्झरी सहित चांगले उपचार घेता यावेत म्हणून मेडिक्लेम. या सर्व गोष्टींवर एकच पर्याय, स्टार हेल्थ इन्शुरन्स.
आजच संपर्क साधा आणि मेडिक्लेमचा लाभ घ्या. Shri Santosh Ramdas Barfe, C M D club member, Star Health Insurance, अधिकृत आरोग्य विमा सल्लागार. C M D club membership, E D club membership, V P club membership, Z M club membership, Star Health best agent, out of country convention. अधिक माहितीसाठी संपर्क पंच्याण्णव शून्य तीन सव्वीस एक शून्य शून्य एक आणि एकोणनव्वद पंच्याहत्तर सत्याऐंशी पंच्याहत्तर तेहतीस.